कालीन कथा चंदाभ ब्राह्मण व आभा. भगवान बुद्धाच्या काळात राजगृह नगरात एक चंदाभ नावाचा ब्राह्मण होता. तो त्याच्या पूर्वजन्मी कश्यप बुद्धाच्या चैत्य अस्थी जेथे ठेवल्या होत्या अशा ठिकाणी नित्य नियमाने व श्रद्धेने जात होता व त्या चैत्याला सुगंधी चंदन व पुष्पाने नियमित पूजा करत होता. नंतर तो ब्राह्मण कुळात जन्माला आला व राजगृहामध्ये चंदाभ या नावाने ओळखल्या जात होता. त्याला जन्मापासूनच नाभीमध्ये एक चमकते प्रकाशमान वर्तुळ होते. ते सुरुवातीला अस्पष्ट दिसत होते, परंतु जसजसे त्याचे वय वाढले तसा तसा त्याच्या नाभीतील प्रकाश वाढला. त्याला लोक दैवी चमत्कार समजू लागले. बाकी चंदाभ ब्राह्मण सर्वसाधारण माणसासारखाच होता. त्यालाही त्या प्रकाशाचे गूढ काहीच माहीत नव्हते व तो सुद्धा तेवढी काळजी करत नव्हता. त्यामुळे त्याला काही तोटाही नव्हता व फायदाही नव्हता. परंतु ही गोष्ट त्याच्या जातीच्या काही पाखंडी ब्राह्मणाच्या लक्षात आली व त्याने त्याला चमत्कारी व अवतारी पुरुष म्हणून जाहीर केले. तो तसे करायला तयारही नव्हता, परंतु त्याला पाखंडी ब्राह्मणांनी आपल्या स्वार्थासाठी वापरण्याचा विचार केला व तो साध्यही झाला. ते ब्राह्मण त्याला घेऊन गावोगाव फिरायचे व त्याच्या नाभीतील आभा मंडळ प्रकाश वर्तुळाकार सर्वांना दाखवायचे व सांगायचे की हे दिव्य पुरुष आहेत. त्याच्या शरीराच्या आभा भागाला स्पर्श केला तर माणसाला सर्व इच्छा पूर्ण होतात. लोक यायचे, चंदाबच्या नाभीला स्पर्श करायचे व पाखंडी ब्राह्मण त्यांच्याकडून मोठमोठ्या दानदक्षिणा घ्यायचे. असा त्याचा गोरखधंदा जोरात सुरू होता. चंदाबलाही काही दानदक्षिणा द्यायचे, त्यामुळे तोही खुश व वरून देवपण कोणाला नको असते. ते पाखंडी ब्राह्मण चंदाबला घेऊन गावोगाव फिरायचे. दुरूनच चंदाबची नाभी दाखवायचे, कपडे वर करून, तर लोकांना प्रकाश दिसायचा. लोक नाभीतील प्रकाश पाहून आश्चर्यचकित व्हायचे. केव्हा केव्हा तर फक्त दुरून दाखवायचे, स्पर्श करण्यासाठी मोठी दान मागायचे. काही लोक मोठमोठ्या देणग्या द्यायचे. त्यामुळे चंदाभ ब्राह्मण एक दैवी पुरुष, देव अवतार व दिव्य पुरुष अशी ख्याती श्रावस्ती जेतवन येथे गावोगाव पसरली. लोक फसत होते, अक्षरशः लुटले जात होते. त्या काळी भगवान बुद्ध नेहमी श्रावस्तीला येत असत व धम्मश्रवणासाठी शेकडो लोक भगवान बुद्धाकडे येत असत. परंतु पाखंडी ब्राह्मणांनी हा चमत्कारी चंदाभ भगवान बुद्धापेक्षा मोठा आहे असे दाखविण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. गोष्ट तर अद्भुत होतीच, तिला पुन्हा पाखंडी स्वरूप मिळाले. त्या ब्राह्मणांनी चंदाबला श्रावस्ती जेतवनात नेले, जेथे लोक भगवान बुद्धाच्या प्रवचनासाठी मोठ्या संख्येने जात होते. त्या रस्त्यात चंदाबला उभे करून प्रदर्शन करू लागले. परंतु लोक भगवान बुद्धाकडे जायचे असल्यामुळे त्या चमत्काराकडे दुर्लक्ष करू लागले. कोणीच थांबेनात. तेव्हा त्या ब्राह्मणांनी एक युक्ती केली. ते चंदाबला घेऊन जेतवनाकडे निघाले. त्यांना वाटेत भगवंत याबाबत काय म्हणतात ते तर पाहू. जसे जसे ब्राह्मण चंदाबला घेऊन भगवंताच्या सानिध्यात येऊ लागले तसतशी चंदाबच्या नाभीमधील आभा कमी कमी होत गेली व जेव्हा ते भगवान बुद्धाच्या सानिध्यात गेले तेव्हा एकदम चंदाबच्या नाभीतील आभा नष्ट झाली. ते ब्राह्मण चंदाब एकदम नाराज झाले, दुःखी झाले. चंदाबला वाटले भगवानाकडे असा काही मंत्रविधी आहे की त्यामुळे त्याची आभा लुप्त झाली. त्यामुळे तो भगवंताकडे पाहून म्हणाला, भगवन, आपल्याकडे आभा लुप्त करण्याचा मंत्र आहे, तो मला शिकवा, मी धन्य होईन व आपला जन्मभर आभारी राहीन. तेव्हा भगवान त्याची मनोदशा योग्य वेळ आली असे पाहून म्हणाले, मी तुला मंत्र देतो, परंतु माझी अट आहे, तू प्रवर्जित झाला तरच मी मंत्र देऊ शकतो. चंदाबने लगेच प्रवज्जा घेतली व सांगितल्याप्रमाणे ध्यानमग्न झाला. त्याला गहन ध्यान लागले व ध्यानात प्राप्तही झाले व तो लगेच अहर्त पदाचा साथीदार झाला. हे एकदम कसे घडले तर अगोदर त्याला कश्यप बुद्धाची ते चैत्याची सेवा घडली होती. आता तो प्रत्यक्ष त्याच्या बुद्धाच्या समोर होता. त्यामुळे त्याला पूर्वजन्मीचे फळ मिळाले व मुक्त झाला. त्याचे मित्र पाखंडी ब्राह्मण त्याला पुन्हा नेण्यासाठी आले, परंतु चंदाब त्याच्याकडे पाहून हसला व म्हणाला, तुम्ही जा, माझे येणे जाणे संपले, मी आता मुक्त आहे. त्यावेळीच त्याने भगवंताला मंत्राबद्दल विचारले होते, त्याचे त्याला स्मरणही राहिले नाही. त्यावेळी त्या ब्राह्मणांना तर काहीच समजेना, परंतु काही भिक्षूंना सुद्धा कळेना की हा इतक्या लवकर अर्थ झाला म्हणतो ते कसे काय. म्हणून त्यांनी भगवंताला विचारले. तेव्हा भगवंत म्हणाले, त्याचे खरे आहे, त्याची तृष्णा क्षीण झाली आहे. त्याने भगवान कश्यपकडे जे चंदन इत्यादी लावण्याचे काम फार मोठ्या श्रद्धेने केले, त्यामुळे त्याची चेतना प्रबळ होऊन त्या ठिकाणी छोटासा दिवा आभा निर्माण झाली होती. परंतु ती चेतना फारच छोटी होती, जसे सूर्यापुढे एखादा छोटा दिवा, सूर्य निघाला की जसे सारे लुप्त होतात तसा तो प्रकार होता. परंतु चंदाबला विस्मृती झाली होती व तो भटकत होता व थोडी ज्योती अंतःकरणात शिल्लक होती, ती आता ध्यानामुळे जागृत झाली व तो लगेच पूर्वावस्थेत आला व पूर्व पुण्याईमुळे अहर्त पदाला पोचला. आता तो माझा पुत्र झाला आहे. साधू साधू साधू.